गेल्या दोन वर्षांपासून निसर्ग कोपल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतो आहे. यंदाही मात्र संततधार झालेल्या पावसामुळे तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला आहे. यवतमाळ जिल्ह्यात नऊ लाख हेक्टरवर पिकांची लागवड करण्यात आली होती. त्यानंतर आतापर्यंत झालेल्या एकशे तीन महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने दोन लाख दहा हजार हेक्टरवर पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. तर तीन हजार सहाशे घरांची पडझड झाली, तर शेकडो जनावरांचा मृत्यू झालाय. ज्या सोयाबीन पिकावर शेतकऱ्यांची वर्षभराची आर्थिक उलाढाल असते ते सोयाबीन पीक तोंडाशी आलेलं निसर्गाने हिरावून नेलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं तरी काय असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे.
नमस्कार मित्रांनो. अहो मुख्यमंत्री साहेब, तुम्ही एका तुमच्या मुलाखतीत म्हटलं होतं की शेतकरी कर्जमाफी शेतकऱ्यांची तीव्रता नाही, शेतकऱ्यांचे पिकं चांगले आहे. तुम्ही आमच्या शेतात येऊन बघा, आमचे पिकं पराठी असो, सोयाबीन असो, तूर असो, अन्य पिकं असो, पाण्याखाली जाऊन आहे. आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती हालाकीची होऊन राहिलेली आहे. आठ महिन्यात अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी स्वतःचे जीवन संपवलेले आहे. अजून किती शेतकऱ्यांच्या मरणाची वाट पाहत आहे? लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करा. तेव्हा शेतकरी जगेल आणि हा जगाचा पोशिंदा सुखी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू खरीप हंगामामध्ये यवतमाळ जिल्ह्यात दोन लाख हेक्टरवरची शेती ही अतिवृष्टीमध्ये बाधित झालेली आहे. त्यासह हजारो घरांची पडझड झालेली आहे, पशुहानीसह मानवहानी झालेली आहे. डोळ्यांनी आंधळं व कानांनी बधीर झालेलं हे शासन आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्ह्यामध्ये येऊन दुष्काळाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर जाऊन कुठल्याही शासनकर्त्यांनी त्यांचं मनोधैर्य व मानसिक धीर देण्याचं काम केलेलं नाही. होतं नव्हतं आता मातीत गेलं आणि आता मातीत जाण्याची वेळ शेतकऱ्यांवर आमच्याकडे आलेली आहे. संपूर्ण हंगाम वाया गेलेला आहे. शेतकरी पूर्णतः आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होऊन तो कोलमडून पडलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ हे मदतीचं सोंग पंचनाम्याच्या फेरीत न अडकवता शेतकऱ्यांना प्राथमिक दिलासा, आर्थिक भरीव मदत देऊन करावी अशी मागणी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.